पाहूया Sanjay Raut यांच्या पत्रकार परिषदेमधले काही महत्त्वाचे मुद्दे.
आज भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहाजी मुंबईला येत आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी. मरीन लाईन्स खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एक मोठं कार्यालय राज्याचं आहे, पण हातामध्ये अमर्याद सत्ता आणि धनसंपत्ती असल्यामुळे समुद्रासमोर मरीन लाईन्सला एक भव्य अलिशान कार्यालय उभं करण्याचं त्यांनी ठरवलं, कारण ते सुखासीन लोक आहेत. प्रश्न इतकाच आहे, मरीन लाईन्सला अद्याप Marathi Bhasha Bhavan होऊ शकलं नाही. त्याच ठिकाणी Marathi Bhasha Bhavan अडकून पडले, भूमिपूजन होऊन सुद्धा त्याकडे कोणाचं लक्ष नाही. पण आज गृहमंत्री एक पंचतारांकित भव्य असं कार्यालय त्याचं भूमिपूजन करण्यासाठी येतात, त्यांचं स्वागत आहे. ज्याचं भूमिपूजन अमित शहा करतायत ते रहस्य, ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल, फाईल बाहेर येईल ती. तर मी फक्त अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत, अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. अमित शहा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे बरं का, अत्यंत प्रामाणिक. त्याला कधी असे दोन नंबरचे धंदे बिंदे जमले नाहीत असं लोक म्हण-, त्यांचे भक्त म्हणतात, म्हणून मी त्यांना कळवलं. फडणवीस खोटं बोलतात, त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये. फडणवीसांनी संवेदनशील असायला पाहिजे. विरोधकांवरती लाथा घालून किंवा शिव्या घालून राज्याचे प्रश्न सुटणार नाहीत. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आजचा मेळावा हा उपशाखा प्रमुखांचा मेळावा, जे आमचं प्रत्यक्ष जमिनीवरची फौज आहे, सैन्य आहे, त्यांना आपण आज काय संदेश देतोय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. उद्धव ठाकरेजी पक्षप्रमुख आज त्यांना मार्गदर्शन करतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईतून, हा फक्त मुंबईतल्या उपशाखा प्रमुखांचा मेळावा आहे, लक्षात घ्या. आणि एक नोव्हेंबरला मतदार यादीतल्या घोटाळ्यांसंदर्भात सर्व पक्षांचा एक मोठा मोर्चा निघतो आहे. मोदी जी जब चाय बेचते थे तब चाय का रेट क्या था, वही रेट से आप मोदी जी वापस देश के प्रधानमंत्री बन गए. हाँ, तो वही रेट से चाय बेचो, डालो आप किटले लेके आपके कार्यकर्ताओं को घर घर भेज दो चाय के लिए,
बस सर, डेटा जो है सस्ता हो गया, जिसमें सोशल मीडिया काफी एक्टिव हो गया, इस सर कहना है।
तो क्या हो गया? पूरे विश्व में डेटा सस्ता हो गया तो भारत में क्या बड़ी बात है? आप विश्वगुरु है ना, तो पूरे विश्व में डेटा सस्ता हो गया है.
डेटा सस्ता हो गया इसलिए तो हमारा डेटा चोरी कर रहे हैं. चलिए, thank you very much.
Sir Fadnavis sir Fadnavis ने क्लीन चिट दी है डॉक्टर केस में, इसे देखते हो सर?
किसको क्लीन चिट दी है?
डॉक्टर सुसाइड केस में.
नहीं नहीं, वो क्लीन चिट Devendra Fadnavis के देने से नहीं मिलती, उसके लिए जांच करनी पड़ेगी. वो लड़की ने जो अपने हाथ पर लिखा है, हाँ, कि पोस्टमार्टम रिपोर्ट बदलने के लिए कैसे एमपीज के पीएस के फ़ोन आते थे, क्या वो झूठ है? तो आप वो जिसने सुसाइड की उस लड़की को आप झूठा बोल रहे हो. Thank you.